Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मानवी साखळीद्वारे भारताचा नकाशा बनवून मतदार जागृती संदेश. पंचायत समिती शिक्षण विभाग खटावचा राष्ट्रीय कर्तव्य मतदान अनोखा उपक्रम. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर मतदार जागृती होऊन मतदानाचा टक्का वाढावा हा उद्देश ठेवून खटाव तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या गट शिक्षण अधिकारी प्रतिभा भराडे यांच्या संकल्पनेतून वडूज येथे छत्रपती शिवाजी हायस्कूल संकुलाच्या मैदानावर खटाव तालुक्यातील सर्व शासकीय सेवा विभाग व शाळा संकुले यांच्या एकत्रित प्रयत्नाने मतदार स्त्री पुरुष, नऊ मतदार तरुण तरुणी व मतदान मदतनीस अधिकारी व कर्मचारी यांची अखंड मानवी साखळी बनवून त्याद्वारे आपल्या भारत देशाचा आकर्षक नकाशाची हुबेहूब प्रतिकृती बनवण्यात येऊन सर्वांनी मोठ्या संख्येने मतदान करण्याचा अनोखा संदेश देण्यात आला. यावेळी सातारा माढा शंभर टक्के मतदान व तिरंगा ध्वज रांगोळी काढण्यात आली होती. उपस्थित सर्वांनी भगवे, निळे, हिरवे, पांढरे पोशाख व टोप्या परिधान करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. यावेळी तहसीलदार बाई माने, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सोनाली विभूते, संगीता गायकवाड, नगरपंचायत मुख्य अधिकारी कपिल जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती. मतदार जनजागृती हा एक राष्ट्रीय कार्यक्रम असून खटाव हा तालुका मतदारसंघ लोकसभेला सातारा व माढा अशा दोन मतदारसंघात विभागला गेला असून विधानसभा मतदारसंघ माण म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघातून आगामी लोकसभेला सर्व गावातील वाडी वस्तीवरील मतदान केंद्रातून मोठ्या प्रमाणात मतदान करून घेतलं जाईल.
सर्व मान्यवर आणि उपस्थित आमचा सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही शाळेमध्ये पाहत असाल, मागच्या जवळजवळ एक वर्षापासून लोकसभेची तयारी चालू आहे.
अशा प्रकारची सर्व तयारी प्रशासनाने केली आहे. त्याचे निश्चितच चांगले सकारात्मक परिणाम आपल्याला मतदानाचा टक्का वाढवल्याने दिसणार आहे. खटाव तालुक्यातील सर्व शासकीय विभागांनी हा अनोखा उपक्रम कार्यक्रम करण्यासाठी आमच्या विभागाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केले असं मत यावेळी तहसीलदार बाई माने यांनी व्यक्त केले.
वेगवेगळे विषय आहेत, निबंध स्पर्धा आहेत, रांगोळी स्पर्धा आहेत, रॅली घेतो आपण.
तर अशा उपक्रमांद्वारे खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर मतदान जागृती होण्यास हातभार लागणार असल्याचं गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
खूप सगळे कार्यक्रम मागच्या एक वर्षापासून आपले सुरू आहेत की जेणेकरून येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकामध्ये प्रत्येकाने येत्या सात तारखेला मतदान केंद्रावरती, म्हणजे सातारा शंभर टक्के आणि खटाव शंभर टक्के हे जे म्हटलेलं आहे, याचं कारण हेच आहे की जे आपले जे नव्याने मतदार आहेत किंवा बऱ्याचदा असं होतं, आपण बघतो आजकाल जो मतदार
उपस्थितांना मतदान जनजागृतीची प्रतिज्ञा शपथ यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमाला प्राचार्य जयेश जाधव, प्राचार्य एम एस गोडसे यांचे खूप मोठे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक राजेंद्र जगदाळे, प्रसाद जगदाळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी Gaikwad madam, Ombase madam, nodal प्रतिनिधी प्राध्यापक अजय शेटे, कला शिक्षक बोटकर सर, विजय शेंडगे, भागवत धर्माधिकारी, मुख्याध्यापिका शीतल शिंदे, शिक्षण सुलभक लक्ष्मण जाधव, गणपत पवार या शिक्षकांचे मोठे सहकार्य लाभले.
या कार्यक्रमात हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज, छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, खटाव तालुक्यातील सर्व शाळा, अंगणवाडी सेविका व मदतनीस, जिल्हा परिषद विभाग, तहसील कार्यालय विभाग, पंचायत समिती सर्व विभाग, शिक्षण विभाग, नगरपंचायत आदी विभागातील अधिकारी व कर्मचारी, विद्यार्थी यांची मोठी उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खडे, Lokrashtra news, Satara.